सोशल मीडियावर गुन्हेगारी स्वरूपाची पोस्ट करणाऱ्यांनो सावधान, तुमच्यावर आता गरुड दृष्टी आहे. त्यामुळे आता सोशल मीडियावर सामाजिक तणाव वाढवणाऱ्या गुन्हेगारी स्वरूपाच्या पोस्ट केल्या तर तुमच्यावर कडक कारवाई होऊ शकते. राज्यातल्या सामाजिक सलोखा राखण्यासाठी तसेच सायबर क्राईमला आळा घालण्यासाठी महाराष्ट्रात गरुड दृष्टी हे टूल CyberCrime नियंत्रण कक्षाकडे आलं आहे. हे जगातलं सर्वात उत्कृष्ट असं टूल असल्याचं devendra fadnavis यांनी सादरीकरणानंतर सांगितलं आहे. गरुड दृष्टी टूलमुळे आतापर्यंत सहाशे पन्नास आक्षेपार्ह पोस्ट तात्काळ हटवण्यात आल्या आहेत. त्याशिवाय सोशल मीडिया हे जसे अभिव्यक्तीचे माध्यम आहे, तसेच द्वेष पसरवणे, अंमली पदार्थांची अवैध देवाणघेवाण आणि गुन्हेगारीसाठीही वापरले जाते. गरुड दृष्टी हे नागपूर पोलिसांनी विकसित केलेलं अत्याधुनिक टूल असून याच्या माध्यमातून भारतविरोधी, जातीय तणाव निर्माण करणाऱ्या, द्वेष पसरवणाऱ्या किंवा अंमली पदार्थांच्या विक्रीसंबंधी पोस्टचा मागोवा घेऊन त्यावर तातडीने कारवाई करता येईल. हे टूल भविष्यात राज्यातील इतर युनिट्समध्येही उपलब्ध करून देणार असल्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी सांगितले. सायबर फसवणुकीतून पोलिसांनी वाचवलेली रक्कम पीडितांना परत देण्यात येईल. फडणवीस म्हणाले की वेळेत दिलेल्या तक्रारींमुळे आणि पोलिसांच्या तत्पर हस्तक्षेपामुळे नागरिकांचे लाखो रुपये वाचवणे शक्य झाले. नागरिकांनी कोणत्याही संशयास्पद कॉल, मेसेज किंवा ऑनलाईन ऑफरबाबत सतर्क राहावे आणि फसवणुकीच्या घटनांबाबत त्वरित एक नऊ तीन शून्य किंवा एक नऊ चार पाच या हेल्पलाईन क्रमांकावर संपर्क साधावा, असे आवाहन त्यांनी केले. सायबर गुन्हे अधिकाधिक प्रगत होत असले तरी प्रत्येक गुन्ह्याचा डिजिटल पुरावा मागे राहतो आणि त्याचा शोध घेऊन गुन्हेगारांना गाठण्याची क्षमता महाराष्ट्र पोलिसांकडे असल्याचेही त्यांनी नमूद केले. गरुड दृष्टी सोशल मीडिया मॉनिटरिंग प्रकल्पाची वैशिष्ट्ये. सोशल मीडिया मॉनिटरिंग. गरुड दृष्टी सुरू झाल्यापासून आतापर्यंत सोशल मीडियावर तीस हजार पोस्ट तपासण्यात आल्या आहेत. आक्षेपार्ह सामग्रीवर कारवाई. यापैकी सहाशे पन्नास आक्षेपार्ह पोस्टची नोंद घेऊन त्या संबंधित प्लॅटफॉर्मवरून हटवण्यात आल्या आहेत. कायदा व सुव्यवस्था नियंत्रण. सोशल मीडियामधून उद्भवणाऱ्या अफवा, द्वेषपूर्ण मजकूर, वादग्रस्त पोस्ट यामुळे होणारे तणाव व कायदा सुव्यवस्थेचे प्रश्न टाळण्यासाठी या साधनांचा प्रभावी वापर करण्यात आला आहे. कमी खर्चातील स्थानिक नवकल्पना. सायबर हॅक दोन हजार पंचवीस स्पर्धेतून उदयास आलेले हे साधन अत्यल्प खर्चात विकसित करण्यात आले असून त्याचे बौद्धिक संपदा हक्क नागपूर पोलिसांकडे आहे. बहुउपयोगी क्षमता. गरुड दृष्टी हे केवळ गुन्हे प्रतिबंधासाठी नव्हे तर समाज माध्यमांवरील ट्रेंड्सचे विश्लेषण, संशयास्पद खाते शोधणे आणि तात्काळ कारवाई करण्यासाठी उपयुक्त आहे.
हे KayChalalay?